वजन कमी करत असताना तुम्ही जी लाईफस्टाईल चूज करता ती तुम्हाला शिक्षा दिल्यासारखी वाटते का? किंवा वजन कमी करतोय म्हणजे शिक्षा भोगतोय असा तुम्हाला फिलिंग येतो का? असं जर तुम्हाला वाटत असेल तर ती लाईफस्टाईल कधीही चूज करायची नाही किंवा कधीही त्या लाईफस्टाईलमध्ये वेट लॉस करायचा नाही, कारण ही लाईफस्टाईल तुम्हाला लाँग टर्मसाठी किंवा सस्टेनेबल वेट लॉस कधीही देऊ शकत नाही. त्यामुळे वेट लॉस करत असताना लाईफस्टाईल अशी सिलेक्ट करायची की याच्यामध्ये तुम्हाला कुठल्याही बाहेरच्या गोष्टीचा इन्फ्लुएन्स असला नाही पाहिजे. तुमच्या नॉर्मल लाईफस्टाईलमध्ये तुम्हाला वजन कमी करता आलं पाहिजे, कारण जेव्हा केव्हा आपण वजन कमी करतो ती लाईफस्टाईल तुम्हाला पुढं आयुष्यभर तुम्हाला त्या लाईफस्टाईलमध्ये जगायचं आहे, ही गोष्ट तुमच्या डोक्यात नेहमी असायला पाहिजे. 2 महिन्यांसाठी वेट लॉस केला, 3 महिन्यांसाठी वेट लॉस केला म्हणून नंतर सगळ्या गोष्टी सोडून देतात आणि वजन परत वाढतं.